गुढीपाडवा हा महाराष्ट्रातील एक प्रमुख सण आहे, जो हिंदू नववर्षाच्या प्रारंभाचे प्रतीक मानला जातो. चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा होणारा हा सण नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आणि शेतीच्या नवीन हंगामाच्या प्रारंभासाठी महत्त्वपूर्ण मानला जातो. पुराणानुसार या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली, तसेच प्रभू रामचंद्रांनी रावणाचा पराभव करून अयोध्येला परतले असे मानले जाते. या दिवशी शालिवाहन राजाने शत्रूंवर विजय मिळवून आपल्या प्रजेसोबत गुढी उभारली असेही सांगितले जाते. गुढी म्हणजे एक उंच बांबूची काठी, ज्यावर रेशमी वस्त्र, कडुलिंबाची पाने, आंब्याची पाने, साखरेची माळ, फुलांचा हार आणि तांब्याचा किंवा चांदीचा कलश लावून ती घराच्या प्रवेशद्वाराजवळ उभारली जाते. गुढी उभारण्यामागे विजय, समृद्धी आणि शुभत्वाचे प्रतीक असल्याची श्रद्धा आहे. गुढी उभारण्यापूर्वी घराची स्वच्छता केली जाते, रंगीबेरंगी रांगोळ्या काढल्या जातात आणि पूजा केली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरातील सर्वजण लवकर उठून स्नान करतात आणि पारंपरिक वेशभूषा परिधान करतात. स्त्रिया नऊवारी साडी, नथ, ठुशी घालतात, तर पुरुष धोतर, कुर्ता परिधान करतात. घराच्या प्रवेशद्वाराजवळ गुढी उभारली जाते आणि तिची पूजा केली जाते. या दिवशी कुटुंब एकत्र येऊन गोडधोड पदार्थांचा आस्वाद घेतात. आरोग्यदायी परंपरा आणि आयुर्वेदिक महत्त्व. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची पाने, गूळ, जिरे, हिंग, मध यांचे मिश्रण करून प्रसाद म्हणून सेवन केले जाते. या मिश्रणाचे सेवन केल्याने पचनक्रिया सुधारते, पित्तनाश होतो आणि आरोग्य लाभते असे आयुर्वेदात मानले जाते. कडुलिंबाची पाने अंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान केल्याने त्वचारोग दूर होतात असेही मानले जाते. गुढीपाडव्याच्या निमित्ताने विविध ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, शोभायात्रा, प्रभात फेरी आयोजित केल्या जातात. या कार्यक्रमांमध्ये लोक पारंपरिक वेशभूषा परिधान करून ढोलताशांच्या गजरात सहभागी होतात. या सणाच्या माध्यमातून समाजातील ऐक्य, परंपरा आणि संस्कृतीचे दर्शन घडते. गुढीपाडवा हा सण केवळ धार्मिक नाही, तर सामाजिक आणि आध्यात्मिकदृष्ट्याही महत्त्वपूर्ण आहे. या दिवशी नवीन उपक्रम, व्यवसाय, शिक्षणाची सुरुवात केली जाते. गुढी उभारून आपण जीवनातील अडचणींवर मात करून विजय मिळवू शकतो, असा संदेश या सणातून दिला जातो.